उदगीर तालुक्यातून कुमठा येथे चौदा वर्षीय मुलांचा खून, अज्ञात आरोपी विरुद्ध झाला गुन्हा दाखल. तालुक्यातील कुमठा येथे एका चौदा वर्षीय युवकाचा खून झाल्याची घटना दिनांक तेरा जानेवारी रोजी शनिवारी बारा वाजता उघडकीस आली आहे. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष गोविंद घुगे या चौदा वर्षीय मुलाचा कोणीतरी खून केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. संतोष गोविंद घुगे हा मुलगा दहा जानेवारी रोजी घरातून बेपत्ता झाला होता. तेरा जानेवारी रोजी कुमठा शेत शिवारात सदरील मुलांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळून आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संतोष गोविंद घुगे यास अज्ञात कारणासाठी अज्ञात हत्याराने मारून त्याचा खून करून त्याची ओळख पटू नये म्हणून त्याचा चेहरा कशाने तरी विद्रूप करून तसेच त्याच्या डोक्याचे केस कापून पुरावा नष्ट केला अशी फिर्याद गोविंद तुकाराम घुगे यांनी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्यावरून अज्ञात आरोपींवर गुन्हेगारी रजिस्टर नंबर अठ्ठावीस सन दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन दोनशे एक भारतीय दंडविधान कलम प्रमाणे तेरा जानेवारी रोजी शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अरविंद पवार हे करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.